तर हा अरे बापरे, फुल ॲग्रेसिव्ह.
बापरे.
तो आतमध्ये नको घुसायला, जागा नाही भेटली त्यामुळे तो इथे दरवाजातच बसला. कुठेही साप जातात, खास करून लागला की सेकंदात तो अटॅक करतोय.
बापरे.
मोठा आहे, छोटा.
बाबांच्या पायाला लागला होता तो.
चला बाबा,
माझ्या पायाला लागला ते.
पायाला लागला म्हणून मग त्यांनी आम्हाला आवाज दिला.
पाहायला लागला.
नाही चावला नाही तसा, नुसता पायाला टच झाला थोडासा, मग लगेच पळतच आला इकडे.
मग आता कुठे गेलाय?
तिथं टॉयलेट जवळच आहे अजून.
हे आता इथं वळवळ झाला.
हा.
तुम्हाला वळवळ झाल्यामुळे समजलं साप आहे.
हम्म. ते लाईट लावेल नाही, लाईट लावेल नाही.
पाय बघितला ना, तिथं गेला तो तिथं. एक दरवाजा आहे ना तिथं.
तिकडे गेला का?
हा, दरवाजाजवळ.
ते दरवाजा तिथे.
तिथून जागा नाही ना जायला.
नाही.
नाही, कुठेच जागा नाही दुसरीकडे जायला. दरवाजाजवळच आहे. बाबा तुम्ही इकडे या, त्यांना जाऊ दे.
हा समोर काहीतरी दिसतंय.
ते बाटे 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 ते बाटे लांब नाही का ते?
हा, ते तिथं ला ला थांबलेलं आहे तिथं.
हा बरोबर बसलाय, बरोबर दारावर.
हम्म.
हां.
इकडूनच झालं असेल आहे ना,
हा, इकडून बाहेरूनच आलं, दुसरीकडून नाही
काय माहित आता कोणी कोणी
इकडूनच झालं.
जागा कुठे यायला.
मागच्या वेळेस नागाचं पिल्लू पकडलेलं.
मागच्या वेळेस तिथं पिल्लू निघलं होतं, तुम्ही काढलं होतं नागाचं पिल्लू.
आता हा कोणता आहे? नागोबाच आहे का?
दिसते, ताबडतोब दिसते ते बाजू.
पण नाही, मग होता मोठा.
ते काय समोर समोर दिसतोय ना, मी काय बसलाय
हम्म?
समोर बसलाय. आता अंधारात कोणी असं आलं तर काय टॉयलेट बाथरूम आहे का? हा बघा बरं कसा बसलाय अंधारामध्ये.
हा, टॉयलेट आहे. बस लागलं होतं बाबाला पायाला.
काय दिसणार बघा मित्रांनो, अंधारामध्ये दिसणार का? असं दरवाजाच्या समोर तो बसलाय आणि झोपेत. आता रात्रीचे वाजले ते बघा साडे अकरा वाजलेत. माणूस थोडाफार जरी झोपेत असेल आणि असा पाय पडला मग साप दंश करतात. त्यामुळं अरे बापरे, नागोबा आहेत.
सापच आहे.
बघा मागच्या वेळेस नागाचं पिल्लू पकडलेलं ताई, हा पण
नागच आहे, नागच आहे.
हा.
नागच आहे. फणा काढला बघा जवळ आल्यानंतर मी.
हम्म.
तर मित्रांनो तुम्ही पण काळजी घ्या. पावसाळ्यामध्ये पाणी जातं सापांच्या होलमध्ये आणि विषारी बिनविषारी अशा प्रजातीचे साप जे आहेत ते असे बाहेर पडतात. कुठे जागा न भेटल्यामुळे मग असे कुठे कुठेही घुसतात. अंधारामध्ये एखादी हातामध्ये टॉर्च
अश्विनी फोटो काढायचा ना.
नको बाबा.
राहू द्यात,
फोटो आणि
नाही नाही.
तसं बाहेर पडू नका.
त्याला काढायला होतो.
नाही काढतात ते, एकदा होतात नंतर राहू द्या, काढतात, काढू द्या त्यांना.
तर हा अरे बापरे, फुल ॲग्रेसिव्ह.
बापरे.
तो आतमध्ये नको घुसायला. मी जरा
बाबा तुम्ही बाजूला व्हा.
काय टॉयलेट आहे का आतमध्ये?
हां, चालेल.
हा, टॉयलेट आहे, टॉयलेट आहे.
थांबा, काय हरकत नाही. हां हे बघा, आता हा दरवाजा कडी नाहीये, थोडा जरी गॅप असता टॉयलेटमध्ये जाऊन बसला असता. त्याला जागा नाही भेटली त्यामुळे तो इथे दरवाजातच बसला.
नको.
तर विषारी जातीचा हा नाग आहे मित्रांनो.
तिथं दरवाजा.
एकदम अशा जागच्या जागी गोल असतात ना काहींचे, ह्याचा जरा असा लांब सडक फण आहे. तर मला काळजी वाटते खरं तर, मी एवढे साप पकडते पण तुमची काळजी जास्त वाटते, कारण साप मला माहिती आहे कुठे कुठे जातात.
बापरे, केवढा आहे तो.
बघा हा कसं आहे डेंजर
बरं मी इथून बघते किती, तुम्ही समोरून नाही बघू शकत.
ये फोटो काढ.
बघा बरं. हा काळजी घ्यायला पाहिजे की नाही?
बापरे, केवढा आहे. बाबांच्या पायाला नाही का टच पण झाला होता.
कुठं बाबा तुमचं नशीब टच झाला ना तर बघा असं तुम्हाला तो चावला का बाबा?
हम्म.
असं चावला का तुम्हाला तो?
नाही
नाही नाही काही
हा, नाही
चावलं नाही, नुसतं टच झालाय.
काहीच नाही झालं.
चावला म्हणजे त्यांना तेवढं कळतं तर. हा, पण बाबांचं असं स्वतःहून त्याच्या अंगावर असा पाय जर पडला असता ना तर बाबा तुम्हाला चावला असता अहो तो. हं?
इथं जरा तुमच्याजवळ होता,
काळजी घ्यायचा. <laughs> नाही नाही तसं.
तुमच्या त्या पायाजवळ होता आले की.
हा, माझ्या इथे ना तुम्हाला अंधारामुळे नाही दिसलं का बाबा?
नाही नाही, ती लाईट लावायला गेलो मी, जरासा धक्का लागला असा पायाला.
हा, इथं ही बटणं दाबायला गेले असता ना तुम्ही बाथरूमची.
हा.
काळजी घेत जा हो बाबा, काळजी घेत जा.
अंधारात होता म्हणून नाही कळलं.
तर कुठेही साप जातात, खास करून आज मी तुम्हाला सांगणार आहे.
बापरे.
याला पहिल्यांदा पॅक करून घेते. आता पावसाळा आहे तर तुम्हाला मला काही टिप्स द्यायच्यात ज्या मी या व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला देईल. आधी काय करते, ह्या नागोबाला आपण पॅक करून घेऊ. इंडियन स्पेक्टॅकल्ड Cobra बाथरूममध्ये पण येतात, काळजी घ्या. त्याला पॅक करते. मग आपण पावसाळ्यामध्ये तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे साप येऊ नये म्हणून, ते आपण तुम्हाला मी पुढे सांगते. याला आहे असं काय करते, बघा कसं डेंजरस आहे, कसा ॲग्रेसिव्ह, एकदम असा रागिष्ट स्वभावाचा आहे.
बापा बापा, पायात मारायला.
पाठीमागचा भाग बघा त्याचा कसा आहे, सुंदर असं चिन्ह आहे.
पाणी नव्हतं मध्ये,
आणि तो
थोडीशी
पाणी नव्हतं मध्ये.
समोर जी सावली पडते ना त्याचीच, तो उभं राहिलाय त्याचेच पुढे प्रकाशामुळे सावली पडते आणि तो त्या सावलीकडे त्याचं लक्ष केंद्रित झालं.
नाही नाही.
त्याला असं वाटतं ही सावली, त्याला त्या सावलीपासून स्वतःलाच धोका जाणवतोय. आपल्याला भरपूर अशी बुद्धी आहे जी सापाकडे नाही आहे, त्यामुळे त्याला त्या गोष्टी एवढ्या लक्षात येत नाही. कुठलीही गोष्ट हल्ली डार्क वस्तू तो असाच फण काढून त्याच्या माग त्याच्याकडे बघत बसणार. चला आपण ह्याला घेऊया. हो हो हो, नाही काही नाही, तू कुठून आलास? चल, जागा कमी. कसा तिरका तिरका फन करतोय बघितलं का? त्याला ना मी आता हात नाही लावणार, असाच स्टिकच्या सहाय्याने बाहेर घेते. हात यासाठी नाही, हा खाली उतरतोय, आता लावू शकते मी त्याला हात. तोच प्रयत्न करतोय खाली उतरायचं. आता पकडते मी त्याची शेपटी. ओय नाही बाबा, शेपटीला पकडलं तरी तो असा वरती येतो बघा, आला का वरती? जरी आपण शेपटी पकडली तरी तो असा वरती येऊ शकतो. म्हणून साप पकडण्यासाठी प्रशिक्षण गरजेचं आहे, नुसतं शेपटी पकडून चालत नाही. मित्र जागेत, ही तर जागा खूप कंजेस्टेड आहे ना, म्हणून त्याला मी इथे पॅक नाही केला.
चल.
इथे
बापरे.
आता रात्री बाबा गेले म्हणून ठीक आहे, सकाळी मुलंच आली असती, लहान लेकरं सायकल वगैरे काढायला कुठेही.
हम्म. तेच ना.
अशी शेपटी पकडायला लागला की सेकंदात तो अटॅक करतोय. <laughs> आ आवाज वाढवला. हा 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 हा, सगळ्यात चपळ.
खूप काळजी घेऊन पकडावं लागतात ही अशी साप.
हम्म.
हे ह्या हाय रागिष्ट स्वभावाचा नाग आहे हा, भयंकर त्याचं रुद्ररूप म्हणतो ना तसाच आहे तो.
हम्म.
छोटा पॅकेट बडा धमाका. हे ना
हम्म.
पावसाळ्यामध्ये काय काळजी घ्यायची, हे असं कुठलंच सामान खाली ठेवायचं नाही.
हम्म. आम्ही एक महिना झाला घरी पण नाहीये, त्याच्यामुळे पण.
हा हा अडचण ठेवायची नाही कसलीच प्रकारची.
हम्म.
पावसाळ्यामध्ये जेवढं मोकळं खाली ठेवता येईल तेवढं मोकळं ठेवायचं.
आम्ही एक महिना झाले गावाकडे होतो, दोन दिवस झाले आलो.
हा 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 बरोबर आहे.
कालच साफसफाई केली ना, आज हे झालं.
आणि तुम्ही पण मित्रांनो, आता पावसाळा चालू झालाय, पावसाळ्यामध्ये शूज चपला दाराच्या बाहेर आपण असंच काढतो.
मी आता पाहिलं, मी पाच वाजता जाऊन सर.
छोटी छोटी पिल्लं ही पावसाळ्यातच बाहेर पडतात, विषारी बिनविषारी दोन्ही सापांची. आणि ते छोटी छोटी पिल्लं येतात, जागा नाही कुठे भेटली, बाहेर पाणी पडत असतं, पाऊस येत असतो, मग ती अशी कोरडी जागेच्या शोधात कुठे पण म्हणतात, शूजमध्ये घुसतात, पार्किंगमध्ये ज्या गाड्या लावलेल्या असतात आपण त्याच्यामध्ये साप घुसतात. त्यामुळे तुम्ही असे शूज वगैरे टाकू नका. कसलंही सामान पावसाळा चालू झालाय, आडगळ सगळी काढून टाका, ठेवले असेल तर. ती तुम्ही काळजी घेतली, साप येणार, सापाला जर कुठं लपायला जागा नाही भेटली, साप सगळं तुमचं पार्किंग फिरणार आणि रिटर्न निघून जाणार. आणि जर त्याला जागा भेटली तर तिथंच लपून राहणार. त्यामुळे तशी काळजी घ्या. धन्यवाद. आता आता पावणे बारा झाले. <laughs> ठीक आहे, चला बाय.